गुरुकृपा होणे म्हणजे काय, तर ब्रह्मदेवाने जे आपल्या मस्तकी लिहिलं आहे ते मिटून दुसरं आपल्या जे प्रारब्धात नाही ते जेव्हा घडतं तेव्हा गुरुकृपा झाली असे समजले जाते. स्वामींच्या एका सुंदर अशा विचारासोबत आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला अशा 10 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या आपण फॉलो केल्या तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल हे घडून येणार आहे. आपण यशाकडे वाटचाल करणार आहोत. जे घडत नाही आहे ते आपल्या जीवनामध्ये घडणार आहे. जे अशक्य गोष्ट आहे त्या शक्य होण्यामध्ये उपायाने मदत होणार आहे. बघा, खूप प्रत्येकजण हा कष्ट करत असतो आणि यशाचं प्रत्येक जणाला वाटतं की आपल्याला यश मिळावं, तर कष्टासोबत असे जर काही उपाय जर केले तर आपल्याला यश नक्की मिळणार आहे. मी आहे गायत्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया का आपल्या व्हिडिओला. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळी उठल्याबरोबर सकाळी लवकर उठून आपल्याला पहिल्यांदी एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला आपले दोन्ही हातावर हात असे घासायचे आहे आणि आपल्याला असं हातासमोर धरायचं आहे. हे केल्याने आपला दिवस हा खूप छान जात असतो. आपले मनामध्ये निगेटिव्ह विचार येत नाही, पॉझिटिव्ह विचार हे आपल्या मनामध्ये कंटिन्यू चालू असतात. त्यामुळे हे करणं प्रत्येकाला माहीत आहे, तरी मी करून दाखवते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. असं करून असं करायचं आहे आणि डोळ्याला हात लावायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला पहिल्यांदा मोबाईल कधीच आपल्याला घ्यायचा नाही आहे. उठल्यानंतर देवाचे आभार मानायचे आहे. देवा, हा दिवस तुझ्यामुळे मला आज बघायला मिळाला आहे. त्यानंतर सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट, घरातील वातावरण हे सकारात्मक करण्यासाठी आपल्याला घरामध्ये रोज 2 अशा वस्तू आहेत त्या जाळायच्या आहेत. त्या वस्तू म्हणजे कापूर आणि आपल्या त्यासोबत एक लवंगा, 2 अखंड लवंगा ह्या घरामध्ये रोज कंटिन्यू जाळायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाण्यासाठी जर आपण आपलं एखादं महत्त्वाचं काम आहे आणि आपल्या मनामध्ये आहे की हे काम माझं झालंच पाहिजे, जेव्हा असं असेल त्यावेळेस काय करायचं आहे, तर जेव्हा आपण महत्त्वाच्या कामाला तेव्हा एक ऑब्झर्व करायचं की आपल्या नाकपुडी, आपले जे नाक आहे त्यातील कोणती नाकपुडी ही चालू आहे. जर तुमची उजवी नाकपुडी चालू असेल तर तुमचं काम हे 100% होणार म्हणजे होणारच हे असतं. आणि डावी जर चालू असेल तर नाही. जर डावी चालू असेल तर एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे, त्या सुपारीवरती हळद कुंकू लावायचं आहे. त्यांना गणपती बाप्पा समजून त्यांना विनंती करायची आहे की माझं असं असं काम आहे, तुम्ही माझ्या कामासोबत माझं काम करा आणि माझ्यासोबत चला, तर तुमचं काम ते पूर्ण होणार आहे. त्यानंतर घराबाहेर पडताना नेहमी पुरुषांनी आपल्या वरच्या खिशामध्ये नेहमी 1 रुपया का होईना हा ठेवायचा आहे सुट्टा. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते. त्यानंतर जेव्हा आपण पोळ्या बनवतो, पोळ्या बनवताना जेव्हा तवा आपण गॅसवर ठेवतो, तो गॅसवर ठेवलेला तवा पहिल्यांदा पोळी न टाकता काय करायचं आहे, लक्ष्मी येण्यासाठी आणि घरातील जी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला 2 जे दूध असतं आपल्या घरात, 2 दुधाचे 2 थेंब तव्यावरती टाकायचे आहे आणि जी पहिली पोळी भाजणार आहे ती मुक्या प्राण्यांसाठी आपल्याला द्यायची आहे. हे खूप महत्त्वाचा उपाय आहे. आणि त्यानंतर फरशी, आपल्या घरातील फरशी ही रोज आपल्याला पुसायची आहे. ह्यामुळे पण खूप घरामध्ये निगेटिव्हिटी जाते आणि सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये कायम कायम येत असते. घरामध्ये प्रत्येक रूममध्ये आपल्याला मीठ जे असतं, बाजारामध्ये ठोसर मीठ भेटतं बघा, ते मीठ आणायचं आहे आणि ते मीठ प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे वाटीमध्ये. आणि त्या मिठाला जेव्हा पाणी सुटतं तेव्हा ते पुन्हा चेंज करून दुसरं ठेवायचं आहे. हे खूप छोटे छोटे उपाय आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येकाने ही करा, बघा तुम्हाला किती तुमच्या घरामध्ये बदल जाणवतो. तुम्हीच मला सांगता कमेंट करून की खरंच आमच्या घरामध्ये हे केल्यानंतर खूप बदल झाले आणि खूप पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये निर्माण झालेली आहे. मी मनाने नाही सांगत, तर मी हे सर्व फॉलो करत आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे. त्यानंतर शुक्रवारी किंवा संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी यायच्या वेळेसमध्ये एखादी सुवासिनी आपल्या जर घरी आली तर काय करायचं आहे, हा पण लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा उपाय आहे. यामुळे पण आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती स्थिर होत असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होत असतात. जर जी सुवासिनी येणार आहे आपल्या घरात तिन्ही सांजाच्या वेळेस, त्यावेळेस तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला काहीतरी खाण्यासाठी तिचा आत्मा संतुष्ट करून तिला आपल्या घरातून पाठवायचं आहे, निर्मुखी तिला पाठवायचं नाही, असं हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचंच म्हणजे बघा, आपला जेव्हा पगार होतो तेव्हा आपण काय करतो की लगेच कुणाचे तरी देणे देऊन टाकतो. पगार झाला की लगेच, त्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी आहे ती टिकत नाही, स्थिर राहत नाही. त्यामुळे ते हा काय करायचा आहे तर पगार झाल्यामध्ये कुणाचंही काही द्यायचं नाही. ज्या दिवशी पगार होईल तो डायरेक्ट घरी घेऊन यायचा आहे.
घरी घेऊन आल्यानंतर ह्या पगाराचं काय करायचं तर आपल्या घरातील जे जुने 10-20 रुपये काही असेल ते पैसे त्यात ॲड करायचे. ॲड केल्यानंतर हे सर्व पैसे आपल्याला देवघरात आपल्या देवासमोर ठेवायचे आहे. देवासमोर ठेवल्यानंतर सकाळी उठायचं आहे आणि उठल्यानंतर काय करायचं तर त्या पैशातील देवासाठी 10, 20, 100 तुमची जेवढी क्षमता असेल तेवढी तुम्ही एक डब्बा करायचा आणि तो देवासाठी त्याच्यात देवासाठी टाकायचे आणि त्या पैशावरती आपल्याला थोडीशी सेवा करायची आहे. महाराजांचा एक मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, हे नवार्ण मंत्र, हे मंत्र आपल्याला त्यावर घ्यायचे आहे आणि श्री सुक्तम एवढं घ्यायचं आहे. नाही जमलं तर महाराजांची एक माळ घेतली तरी चालेल. हे एवढी सेवा केल्यानंतर ते पैसे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आणि मगच जे कोणाचं देणं आहे ते द्यायचं आहे. असं केल्यानंतर जो पगार आहे तो तुम्हाला बघा महिनाभर पुरणार, लगेच पगार झाल्याबरोबर तो संपणार नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला दूध, पाणी आणि काळे तीळ हे अर्पण करायचे आहे. खूप छोटे उपाय आहे, मी पुन्हा सांगते, खूप छोटे आहे पण खूप प्रभावशाली आहे. प्रत्येकाने करून बघा, करून बघितल्याशिवाय आपल्याला हे कळणार नाही आहे. मग असेच छोटे छोटे उपाय आहे हे महाराजांचे प्रत्येकाने करावे. बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.